गंगा दैवा तेरे पापतपने वारे मोरया दर्शना मोरया दर्शना जन्म परिक्रिये जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओवाळो अहो सुंदर मस्तके हो मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर कुंडले भारी असता तेजस्व प्रसन्न कमळा देवा प्रसन्न कमळा मस्तके दुर्वंकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळो अति भोया सुरेख दंत शवताये जडिले रत्नमाणे बरवे सुंड सरळ दिससे आलोलिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शोभते अद ए परशु अंकुशो मोदके पत्रभरे अमृत नागर स्वर्ण शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाल यज्ञोपवीत स्वज ताईत मिळत असे तेजर निर्मळ जाई जुई नागतापे पुष्पार परिम चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी गुणी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओवाळो प्रणज्योती अहो प्रसन्न से दोंद तयावरी नागबन सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुगंध मंडळ सुरेख निज करते आनंद कटी सुशोभत आहे देवा कटी सुशोभत आहे मेखळा कटिबंध जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
हा सुकुमार जनसंगा पवित्र चरण वर्तुका घोटी साधे सोज्वळ पाऊले काय वर्णू अंगुली कासार नखे चंद्र मिरवत असे देवा नखे चंद्र मिरवत असे ब्रह्मगती परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तडवाके अनुन साजे रत्न सिंहासनी वाळू.
विघ्नारा देव भुक्ती मुक्ती सुखतील धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळू विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
वाळू प्राणज्योती जय. अहो अनुपमे दिव्य शोभा रे कोटे त्रिपुंडे त्रिपुंड रे केला मृगनविलल्लाटे मृवा काय वगू दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठी जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारुळ ते अजान बहुदंड भैवट शोभते डुलते चारी पूजा दशांगुले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाबा मंगल मूर्ती जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो सोय हे तुझे तुझे वरी वटे पाताळ विचित्र नागबंध शोभिन अभिमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वररत्न झळाळ जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो मेखला रत्नरेता जाणू जांगा नागरा पोटऱ्या गुल्फधोनी आंधवा कसा जेऱ्या तडोर ताती महारकासुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू ते जलपल्या तारा जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अहो योगिया ध्यानिगम्य सिंहासने गणपती उभयाचरी शक्ती सामे दत्तवेते घालते भिजनवारे होळी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगलमूर्ती जय वाधुंडे राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा अभय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करी अभ्यंग करी धडकरी उठे स्वामी लवकरी उठे स्वामी
ए लवकरी रत्न खचितासन
घातले सुंदरी घातले सुंदरी तयारी बैसे मोरया तयारी बैस बाप्पा क्षण एक भरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ते ओवाळू भावार्थे ओवाळू तुझे एक चित्ते.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती
जय देव जय देव.
पुष्पवासिक तेल आणले अपूर्व आणले अपूर्व सर्वांगे चर्चीन सर्वांगे चर्चीन
तुझ मी सुंदर नाना परिमळ सहित.
उठणे तुझ लावे उठणे तुझ लावी यावे यावे मोरया यावे यावे बाप्पा उशीर तू लावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणले तुझ कारणे आणले तुझ कारणे ह्या उपमा काय तया उपमा
देऊ मी नेने आपले हस्ते करुणे.
घालीन तुझवरी घालीन तुझवरी सनात करी मोरया सनात कर बाप्पा येई लवकरी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकून आले गणपती आले गणपती समर्पेले तयासी समर्पेले तया
अनुक्रमेक चित्ते आणून पीतांबर.
कासे कसेला कासे कसेला त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळी रेखिला भाळी रेखिला तारी मुक्ता फळांच्या तारी मुक्ता
अक्षता शोभल्या बावन चंदन कैसा.
अंगे चर्चेला अंगे चर्चेला अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती नैवेद्य समर्पेला नैवेद्य समर्पे
तुझ मंगलमूर्ती तांबूल.
मुखे शोभतो मुखे शोभतो सुरंग रंगीत दंत सुरंग रंगीत दंत दिसतो सुरेख.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणे ठेवी.
ठेविले ठेविले पंचप्राण कोणी पंचप्राण कोणी
तुझ नीरांजली पुष्पांजली कैसे
वाहिले तुझसे वाहिले तुझसे पूजा मी करुणे पूजा मी करुणे मद क्षमा करे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
सुरेख मंचक कैसा घातला मंदिरी घातला मंदिरी तयारी पासोडा तयारी पासोडा
शोभे कुसरे नाना पुष्प याते
तयारी शोभते तयारी शोभते तेथे निद्रा करे मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
ऐशी से देवरे पौडले गणपती पौडले गणपती सिद्धी बुद्धी चरण सिद्धी बुद्धी चरण
संवाहन करते भक्तासे आज्ञा
देतो गणपती देतो गणपती अनेक वर्णू नेणे अनेक वर्णूने मी अल्पमती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसी से तुझे न वर्णवे वाणी न वर्णवे वाणी श्रमला शेष हा श्रमला शेष
राहिला मौनी कृपा करे तू
दीना लागोनी दासा लागोनी दास तुझा विनवितो दास तुझा विनवितो म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझे एक चित्ते. जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती उजळू आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे
करू विघ्नेशी पूजेचा आरंभ
करीतो कोसरे करीतो कोसरे कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळीले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया
अतिले कोसरी रचले कोसरी भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके किती भोग भोगू किती भोग
विपरीत द्याते म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरोपे तो जसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसी नकळे मानसी ऐसा सदोदित
देखिला भक्तासे Morya Gosavi
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. ईश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजनालो नमितो दुडदुड भजनालो नमितो दुडदुड धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटे माझ्या अपराधाच्या कोटे माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
मयुरेश्वर माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम
पाना कुठला जे प्रेम पाना कुठला जे वत्सा परिधावणे गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना कृपे सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
केली
सकल संकटे हरो आमुचे सकल संकटे हरो आमुचे गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तुमरया गोसावी सद्गुरु.
मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. अनेक वाद्ये वाजती बा सकळ मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जेवणी शिवकाया सुगंध स्नेह जेवणी शिवकाया अभ्यंगाते घालती गणराया. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुरसरितेच्या उष्णोदके काया सुरसरितेच्या उष्णोदके काया आनंदते स्वास्थिती माया. मंगल स्नान
करतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया. सुरवर अवघे मिळून आले पाया.
मंगल स्नान करतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी
सुतनमितो त्याचे पाया चिंतामणी सुतनमितो त्याचे पाया. धरणीधरा त्वा मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ.
मयुराबाई माझे आई
करुणा तुझा येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझा येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हे रंबा सगुणा हे रंबा सगुणा माझ्या हे रंबा सगुणा.
तुझे नविधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे अम्मा वर्म नकळे अम्मा वर्म यांचे नकळे अम्मा वर्म. विघ्नराय से धनिद्रा देवा तारी धरा देवा तारी धन माझ्या मोरया मोरया बाप्पा करा त्रिचाराया पौणा त्रिचाराया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पाय घड्यात ठेवून या जगडी जाता श्री मंदिरी
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी गैसा घातला श्री मंचको प्रभासून सुगंधा जिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तुझे कोणी आनंद वाटे नारायण कुमरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी भीती विळा घ्याओ मंगलमूर्ती.
बुद्धी विन
शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विळा घ्याओ मंगलमूर्ती.
विवेक हे
जाय फळ वेळा लवंग सद्भक्ती विरक्ती पत्रे जाण खदिर तो आत्मसिद्धी विळा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे
ऐकुनिया करुणतरे स्वीकारिला दयाळे दिदला कृपावंते काशी राजा सतामूल विळा घ्याओ मंगलमूर्ती.
जो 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 रे
गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे.
पाळणा बांधिला
ललिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवी साचा जो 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 रे.
अर्त्या
धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या
गाती जो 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 रे. निद्रा लागली
गणपाळा मुषक दैत्य आला चरणी ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली
गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू तेजे दाखले दाख आपे सूर्य दोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवीला विले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
निश्चय झाला
आशा पुरुष सिद्धिविनायक दुंडी मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सगळ्या माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर.
अहो
चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. हे तुनिया झाले भजन आता क्रोध नमन द्यावा प्रजाताडीचा विडा आपल्या प्रीचा सुषुप्ती कारणे सेवावी आम्हा रक्षित पावना रक्षित पावना रक्षित. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु मोरया गोसावी महाराज की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.